मित्रांनो नमस्कार आणि स्वागत आहे माझ्या AGRI HELPER या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण मोबाईलमध्ये ई पिक पाहणी कशी करायची याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम प्ले स्टोअरमध्ये जाऊन अपडेटेड ई पिक पाहणी ॲप डाउनलोड करायचे आहे आणि पुन्हा ॲपमध्ये जाऊन ॲप सुरू करायचे आहे. सर्वप्रथम ॲप उघडल्यावर असा इंटरफेस तुमच्यापुढे दिसेल. पुन्हा ॲप स्लाईड करून महसूल विभाग निवडायचे आहेत. मित्रांनो, शेतकरी स्तरावरील कालावधी बघू शकता तुम्ही. रब्बी हंगाम, खरीप हंगाम, उन्हाळी हंगाम आणि संपूर्ण आता सध्या खरीप हंगाम चालू आहे, तर 1 ऑगस्ट ते 14 सप्टेंबरपर्यंत कालावधी आहे. सर्वप्रथम मित्रांनो, महसूल विभाग निवडायचा आहे. जे तुमचं महसूल विभाग आहे ते निवडायचं आहे. माझं छत्रपती संभाजीनगर आहे म्हणून मी ते निवडतो. महसूल विभाग निवडल्यानंतर पुढे जायचे आहे. शेतकरी म्हणून लॉग इन करायचे आहे. पुन्हा येथे आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मित्रांनो, येथे आपण जे पीक विम्याचा फॉर्म भरताना जे मोबाईल नंबर दिला आहे ते येथे द्यायचा आहे. सर्व माहिती योग्य प्रकारे भरावे, कारण ई पिक पाहणी अतिशय महत्त्वाची आहे. मित्रांनो, OTP टाकून झाल्यावर नवीन खातेदार नोंदणी करायची. पुन्हा येथे खातेदाराचे नाव निवडायचे आहे. नवीन खातेदार नोंदणी येथे क्लिक करा. येथे विभाग निवडा. जर तुमचं जे विभाग असेल ते निवडा. पुन्हा जिल्हा निवडा, त्याच्यानंतर तालुका निवडा आणि पुन्हा गाव निवडा. जे तुमचं गाव आहे मित्रांनो ते निवडा. पुन्हा पुढे जा येथे क्लिक करा. पुन्हा खातेदार निवडण्यासाठी जे तुम्हाला माहीत असेल पहिले नाव, मधले नाव, आडनाव, गट क्रमांक त्यांच्यापैकी कोणताही एक क्रमांक टाकायचा आहे. आपण येथे गट क्रमांक टाकू. गट क्रमांक टाकल्यावर येथे शोधा या ऑप्शनवर क्लिक करा आणि खातेदार निवडा. येथे आलं मित्रांनो, नाव आले. जे तुमचं खातेदार आहे ते निवडायचे आहे आणि पुढे जा या बटनावर क्लिक करायचे आहे. खालील खाते क्रमांक तपासा आणि खातेदाराचे नाव आले असेल, जे तुमचे नाव योग्य असेल ते निवडायचे आहे आणि पुढे जा या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे.
ठीक आहे. पुन्हा ह्या पेजवर आपला इंटरफेस येईल आणि तिथे खातेदार निवडायचे आहे आणि या बटनावर क्लिक करायचे आहे. पुन्हा पीक माहिती नोंदणी या ऑप्शनमध्ये जायचे आहे. सर्वप्रथम तुमचे खाते क्रमांक निवडायचे आहे. पुन्हा भूमापन निवडायचे आहे, जमिनीचे क्षेत्र निवडायचे आहे, हंगाम निवडायचे आहे. आता सध्या खरीप हंगाम चालू आहे म्हणून खरीप. जर दुय्यम पीक भरायचे असेल तर इथे दुय्यम पिकाची ही माहिती आहे. आता आपलं सिंगल पीक आहे म्हणजे एकच पीक आहे म्हणून एक पीकवर नोंदणी करायची आहे. पिकाचा वर्ग निवडायचा आहे. जर तुमचं पॉली हाऊस असेल पॉली हाऊस करा, निर्भळ असेल निर्भळ करा. निर्भळ पिकाचा प्रकार कोणता आहे ते निवडायचे आहे. कोणतं पीक आहे शेतात, जसे कापूस, सोयाबीन, इथे त्याच्यापैकी एक निवडायचे आहे. पुन्हा तुमचं जे पीक आहे ते निवडायचं आहे. आता आमच्या शेतात सोयाबीन आहे म्हणून मी सोयाबीन निवडतो. पुन्हा क्षेत्र, जर तुमचं पूर्ण क्षेत्र असेल तर पूर्ण करा. पुन्हा जलसिंचनाचे साधने, तुमच्या क्षेत्रात जे जलसिंचनाचे साधने आहेत ते निवडायचे आहेत. आमच्या इथे कोरडवाहू जमीन असल्यामुळे आम्ही कोरडवाहू निवडणार आहे. पुन्हा सिंचन पद्धतीमध्ये पुन्हा लागवडीचा दिनांक टाकायचा आहे मित्रांनो आपल्याला. आमची लागवड कधी झाली होती, जे तुमची लागवड कधी झाली आहे ते टाकायचे आहे. लागवडीचा दिनांक टाकल्यावर पुढे जा या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. सर्व्हर कनेक्ट आहे मित्रांनो. पूर्ण माहिती व्यवस्थितपणे भरायची आहे. मित्रांनो, आपल्या शेतात जाऊन पीक पाहणी करायची आहे. मी सध्या हे डेमोसाठी देत आहे. मी शेतापासून लांब आहे. आपण आपल्या शेतात जाऊनच पीक पाहणी करावी. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला सर्व माहिती योग्य प्रकारे समजली असेल. आता तुम्ही जर पुढे जा म्हणला असेल तर ते जाणार नाही, कारण GPSची अचूकता आहे. मित्रांनो, तुम्ही तुमच्या शेतात गेल्यावर GPSमध्ये गेल्यावर एक फोटो टाकल्यावर तुमची ई पीक पाहणी होईल आणि ते मोबाईलमध्ये यशस्वीरित्या होईल. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या AGRI HELPER या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.